गेले 2-3 महिन्यांपासून ठाणे रेल्वे सॅटिस पुलाच्या जिन्यावरून असंख्य प्रवासी घसरून पडत दुखापत होत आहे. याबाबत अनेक रेल्वे प्रवासी तसंच स्थानिक रिक्षा चालक संघटनेतर्फे वारंवार ही बाब प्रशासन तसंच स्थानिक लोकप्रतिनिधींच्या निदर्शनास आणून दिली. परंतु ठाणे महानगरपालिका प्रशासनानं रेल्वे स्टेशन सॅटिस पूल जिन्याची डागडुजीसाठी नियोजन, रेल्वे स्टेशनला गर्दी, सुट्टीचा दिवस, विद्युत कनेक्शनची व्यवस्था अशी कारणं सांगून यासाठी वेळ लागेल असं सांगितलं. परंतु रोज होणारे, वारंवार होणारे ठाणे रेल्वे प्रवाशांचे अपघात, पडून दुखापत, ज्येष्ठ नागरिक महिलांना पडून होणारे अपघात याची गांभीर्यानं दखल घेत भाजप उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मढवी यांनी रविवारी 9 मार्च रोजी स्वखर्चानं लेबर लावून हे डागडुजीचं काम पूर्ण केले. याबाबत असंख्य रेल्वे प्रवासी तसंच स्थानिक रिक्षा युनियनच्या वतीनं त्यांचे विशेष आभार मानण्यात आले.